नमस्कार, मी आहे जयश्री. तुमचं माझ्या या छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी किचनची खिडकी साफ केली व्हॅक्यूम क्लीनरने. तर तुम्ही तसं करता का? तर मला तर फारच सोपं वाटतं व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन करायला. तर मी साबण आणि कुचीने सुद्धा करत असते, पण ते ना खूप जास्त राडा होत असतो, मग त्यामुळे व्हॅक्यूम आहे तर मी व्हॅक्यूम वापरते. तर नक्की ट्राय करून बघा तुमच्याकडे असलं तर. सोपं आणि चिकट पण नाही होत. आणि जर पाणी कमी असलं तर मग फारच उत्तम उपाय आहे, कारण आमच्या इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये तर पाण्याचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे. तुमच्याकडे पण आहे का? तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि बघा, थोडंसं काहीतरी क्षण मला कॅप्चर करता आले तर ते केलेले आहेत मी. आणि परत लग्न आहे त्याकरिता रात्री मेहंदीसुद्धा काढायची होती. तर चला, ह्या छोट्याशा व्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करते आणि काही छानशा टिप्ससुद्धा शेअर करणार आहे. व्हॅक्यूम क्लीनर जर आपल्याकडे असलं तर त्या आपण कसं वापरू शकतो किंवा कोणते कोणते त्यांना ते गॅजेट दिलेले असतात ते आपण कसे यूज करायचे ते थोडंफार तुम्हाला माहिती सांगणारच आहे मी. तर चला बघूया. तर बघा, आता मी किचनची खिडकी साफ करते आहे आणि एक्झॉस्टसुद्धा लावला आहे, तर त्या तेवढ्या पॅचवरती तेलकट झालेला आहे. तर मी आता काय करते, एक्झॉस्ट लावताना जाळी ठेवत नाही. तर बघा, आता मी जाळी साफ केली, त्यानंतर तुम्हाला दाखवते की यामध्ये किती घाण जमा झालेली आहे. तर हा खरंच खूप सोपा उपाय आहे आणि इकडे तिकडे धूळसुद्धा उडली जात नाही. तर बघा अशा प्रकारे. तर या खिडकीमध्ये जेवढी पण घाण किंवा फपुटा, जाळं वगैरे सगळं लागलं असेल तर बघा हे अशा प्रकारे मध्ये साचलं जातं आणि हे आपण साफ करून आणायचं. साफ केलं की परत आपण तसं लावून देऊ शकतो. असं सोपं आहे. तर खरंच मी तर म्हणते हे जे kitchen tips आहे ना ते खूपच उपयोगात पडतं. व्हॅक्यूम जर असलं तर फारच पटपट साफ होतं. त्यानंतर मी म्हटलं चला तर आपल्या बाकीच्या खिडक्या आहेत त्या पण खूप घाण झाल्या होत्या, तर ते सुद्धा साफ करून घेते. तर त्यामध्ये मग बघा असे साफ करायला मी घेतलं. तर मग इथं मी हा जो गॅजेट वापरते आहे तर याला अजून एक नीपसारखं एकदम पेनासारखी हे असतं, नीप असते पुढे बघा अशा प्रकारे. तर हा जो आहे ना तर हा मोठा नीप आहे, तर छोटा नीप पाहिजे आपल्याला. तर माझं ते हरवलं होतं, सापडत नव्हतं, म्हणून म्हटलं चला जसं आहे तसं करून घेते. तर बघा अशा प्रकारे. आणि हे जे व्हॅक्यूम आहे ते आपण म्हणजे आपल्या घरामध्ये खिडक्या किंवा दरवाज्यामध्ये आणि जाळे वगैरे असतात तर त्यासाठी सुद्धा वापरू शकतो. आणि कार जर असली तुमच्याकडे तर कारमध्ये तर फारच उत्तम आहे, कारण कारमध्ये आपण ओलं करू शकत नाही, साफ करू शकत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे व्हॅक्यूमने छान प्रकारे अशी कार साफ करू शकतात.
तर मी तुम्हाला नक्कीच मग एकदा दाखवेल की कार आपण व्हॅक्यूमने कशी साफ करू शकतो. आणि त्याच्यामध्ये कसं असतं, एकदाच व्हॅक्यूमने साफ केली की एकदा क्लीन केल्यानंतर आपण बघा त्याच्यामध्ये तसंच तसं राहू देऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता, तर मी इथं मोठी नीप वापरते आहे तरीसुद्धा याच्यामध्ये छोटं मोठं बारीक जे धूळ आहे किंवा बारीक बारीक कचरा आहे तो येत आहे आणि जो जाड कचरा आहे तो नाही येत आहे, कारण याची नीप जाड आहे आणि त्या तिथपर्यंत पोहोचत नाही आहे म्हणून. तर बघा नेक्स्ट वीकमध्ये मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या माझ्या क्लीन ज्या खिडक्या आहेत त्या क्लीन करून घेतलेल्या आहेत. तर हे खूप सोपा उपाय आहे बघा, अशा प्रकारे आपण करून घ्यायचं. आणि जर नसलंच तर मग आपण याच्यामध्ये उलट्या साईडने सुद्धा लावू शकतो, म्हणजे जेणेकरून याच्यातली जे धूळ आहे ते अशी वरती उडून जाईल किंवा बाहेर उडेल, अशी जोरामध्ये उडू शकते. बघा अशा प्रकारे असं बारीक सारीक जे आहे ते निघालेलं होतं. तर म्हटलं चला ठीक आहे, एखाद वेळेस चालतं. आता नंतर मी नेक्स्ट टाईम करेल तेव्हा तुम्हाला दाखवेल की बारीक निपने किती छान साफ होतं. तर चला तुम्ही करतात का असं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हॅक्यूम हे खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात, तर माझ्याकडे हे छोटं व्हॅक्यूम आहे.
172 वर 3 17.
काय म्हणशील? पार्टी करेंगे. तुम्ही असे सारखा <laughs> माझ्या बहिणीला घेऊ द्या.
हा ज्ञानोदय पाटील घ्या जी आजी घ्या ना.
चेतन मामा.
तुम्ही घ्या.
पार्टी.
तर स्प्राईट ही उन्हाळ्यामध्ये खूप चांगली असते, कारण पचन होत नाही आणि खूप कसंतरी होतं. तर मग त्याच्यामुळे कसं आहे, आपण स्प्राईट एखाद वेळेस पिली तरी चालते. आम्ही जास्त कधी पितच नाही, म्हणजे उन्हाळ्यामध्ये हे फर्स्ट टाईम आता स्प्राईट पित आहोत. आणि बघा रात्री अशी मेहंदी काढत होते मी माझ्या हातावरती. मला काही मेहंदी काढता येत नाही, पण मला जसं जमली तशी मी अशी मेहंदी काढली होती. आणि उद्या आहे लग्न, तर तसा व्लॉग तर मी तुमच्यासोबत शेअरच करेल की लग्न कोणाचं आहे किंवा कसं आहे काय आहे. तर इथंच आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि भयंकर असं ऊन तापतं आहे. तर बघूया उन्हामध्ये कसे म्हणजे आम्ही कसं मुलांना तर सांभाळणार आहे, कारण टेन्शनच येतं छोटे मुलं असले म्हणजे लग्नाला जायचं, कारण ऊन वगैरे लागलं तर परत आजार ताप असं सगळं येत असतं. तर भूमीनेही छान अशी मेहंदी काढली होती. तर मी माझ्या हाताने फर्स्ट टाईम अशी मेहंदी काढली, म्हणजे आधीसुद्धा काढली होती, पण कसं असतं याला थोडा वेळ लागतो आणि परत एका ठिकाणी एकाग्रता लागते. तर कसं बाईच्या जिंदगीमध्ये तर अशी एकाग्रता बसणं तर कठीणच आहे, कारण मुलंच एवढं असलं की असे त्रास देतात असतात ना, मम्मी हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे मध्ये. तर मी म्हटलं चला तर आपण पटकन असं मी 5च मिनटामध्ये ही मेहंदी काढली होती. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेजारी बेल आयकॉनसुद्धा दिला आहे तो सुद्धा प्रेस करा.
तर कसं वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही अशीच मेहंदी काढता का? मला जसं जमेल तसं मी काढलेली आहे. तर बघा, भूमीनेही काढली होती, तिलाही खूप छान मेहंदी येते. पण कसं असतं ना, एखाद्या वेळेस मुलांना वाटतं की मलाही काढून द्या, तर मी तिच्या हातावरती मेहंदी काढली होती. तर ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवेलच मी की मी कशी मेहंदी हा काढली भूमीच्या हातावरती. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर लग्नाला जायचं आहे आपल्याला, तर भेटते नेक्स्ट.